सातारा जिल्ह्याची लोकसभेची उमेदवारी नुकतीच जाहीर झाली आणि आमदार shashikant shinde यांना राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष म्हणजे शरद पवार गटाची तुतारी यातून त्यांना उमेदवारी मिळाली. राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियन या संघटनेची स्थापना shashikant shinde साहेबांनी दोन हजार सहा साली केली. कामगार क्षेत्रात काम करत असताना कामगारांचे अनेक प्रश्न त्यांच्याकडे येत. या कामगारमध्ये कारखाने, इतर उद्योगातील कामगार मोठ्या प्रमाणावर काम करतात. या कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी हक्काची संघटना असायला हवी होती, म्हणूनच shashikant shinde यांनी या संघटनेची स्थापना केली. कामगारांसाठी झुंजणारा नेता अशी त्यांची मुख्य ओळख. मुळे त्यांच्या वाटचालीवर काही परिणाम होणार नाही हे दिसून त्यांनी नव्या जोमाने पुन्हा प्रयत्न सुरू केले आणि ते लोकांच्या सेवेत राहिले. दुर्गम, डोंगराळ, दुर्लक्षित वाड्या वस्त्यामधील गोरगरीब मुलांना कायमस्वरूपी काम मिळावे, ज्या क्षेत्रात शेतकऱ्यांची मुलं काम करत आहेत अशा औद्योगिक क्षेत्रातील कामगारांना त्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांचे असंख्य प्रश्न मार्गी लागावे यासाठी shashikant शिंदेंनी कामगारांची धुरा खांद्यावर घेतली. सुरुवातीच्या काळात नवी मुंबई, ठाणे परिसरातील औद्योगिक क्षेत्रात काम करणारे कामगार हे या संघटनेचे सभासद होते. या क्षेत्रातील कामगारांसाठीच आमदार साहेबांनी संघटनेची स्थापना केली. कामगारांच्या प्रश्नांचा पाठपुरावा करून त्यांना त्यांच्या हक्कासाठी न्याय मिळवून द्यायचा हाच त्यांचा उद्देश होता. कल्याण, वाडा, ठाणे या परिसरावर रायगड व पुणे जिल्ह्यातील कामगारांना या संघटनेच्या कार्यपद्धतीने आकर्षित झाले. खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर, चाकण, रांजणगाव या औद्योगिक क्षेत्रात संघटनेचा कार्यविस्तार वाढला आणि तो shashikant shinde साहेबांनी वाढवला. आज ते loksabha जरी निवडणूक लढत असले, त्यांच्याकडे आता विधान परिषद असली, पूर्वी विधानसभा होती, तरी हा नेता एक द्रष्टा कामगारांचा नेता म्हणून ओळखला जातो. आज पुणे जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रात संघटनेचा दबदबा वाढला. अनेक ठिकाणी कामगारांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून न्याय हक्काची भूमिका घेणारा हा माणूस. कोरेगाव तालुक्यातील सातारा रोड येथील कामगार नेहमीच साहेबांच्याकडे येत आणि संघटना उभ्या करत. अनेक वेळेला कामगारांच्या हक्कासाठी संप, मोर्चा, उपोषण अनेक मार्ग साहेब साहेबांनी अवलंबले आणि कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. shashikant shinde हे शरद पवारांचे अतिशय विश्वासू म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या विश्वासूच कार्यपद्धतीमुळं त्यांना राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष म्हणजे तुतारीची उमेदवारी मिळाली. श्रीनिवास पाटलांच्या नंतर shashikant शिंदेंचीच उमेदवारीसाठी नेमणूक का झाली हा प्रश्न जिल्हावासी करतात. मात्र ज्या शशिकांत शिंदेंचा जन्म एकोणीसशे त्रेसष्ट साली झाला, अशा शशिकांत shashikant shinde साहेबांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात काम करून दाखवलं, राष्ट्रवादीचा विश्वास मिळवून दाखवला, म्हणून सातारा लोकसभेला shashikant shinde यांची निवडणूक केली. आणि या पुढच्या कालावधीमध्ये त्यांचा प्रचाराचा दबदबा, वाढता जनसंपर्क, म्हणूनच उदयनराजे साहेब आणि shashikant shinde यांची राजकारणामधली मोठ्या प्रमाणात होणारी फाईट दिसून येणार आहे आपल्याला. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.